पैठण येथून एकनाथ महाराज यांची पालखी पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होत आहे. या पालखीचं पाटोदा येथील भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं स्वागत केलं. यावेळी मानकरी सुहास जाधव पाटील, मानकरी बाबासाहेब मुळे पाटील, नगराध्यक्ष राजू भैया जाधव, उपनगराध्यक्ष शरद बामदळे, सर्व सभापती आणि नगरसेवक आणि पाटोदा शहर आणि परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. I B news Patoda.
गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
गोड लागना श्रीवार, गोड लागा.
नार शेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा बोलवते रेत. तुझ्या नावाविण नसे काही ठाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला.